तास फिरत असेल गाडीवर, नाश्ता करत असेल, जेवत असेल, चहा घेत असेल आणि हे सगळं झाल्यानंतर एक तास परत पोलीस स्टेशनमध्ये येऊन कॅमेरा बोलत असेल, तर त्या आरोपीला कधी भीती वाटणार आहे कशाची, कुठली करायची? अशा कितीतरी गोष्टी घडल्या असत्या ना. आज हा प्रतिष्ठित माणूस होता, गावकऱ्यांसोबत होता, कुटुंबातला कोणी होता, गावचा सरपंच होता, म्हणून तुमच्यापर्यंत हा पोहोचला. पण असे लोक कित्येक त्यांनी मारलेले, त्यांच्याकडे आमच्याकडे सगळे, पण आम्हाला आमचा न्याय घेतल्याशिवाय बाकी काय दुसरा ते करायचं नाही आम्हाला. पण अतिशय चुकीच्या पद्धतीने साहेब ही गोष्ट घडली आणि याचे सगळे तुम्हाला सांगतो कारण, जे काम करते तुम्ही प्रामाणिक काम करतात, तुम्हाला अजिबात कोणी चुकीचं मानणार नाही, कोणी म्हणजे कोणी असो व्यक्ती, आणि चुकलं तर कोणी म्हणणार पण नाही की तुम्ही निर्दोष आहे. ही माहिती साहेब त्यांना देणं अपेक्षित होतं. आम्हाला थोडं तरी समाधान वाटलं असतं की आम्ही या प्रकारे माहिती दिली. तिथे गेल्यानंतर आमची ती चर्चा झाली की साहेबांना ही गोष्ट कुठलीही एकाही प्रकारे सांगितली नाही. तरी त्या शेख साहेबांना सांगितलं की मला बोलवलं होतं पण ते आले नाही, तर मला तसा कुठलाही निरोप नाही किंवा मला एखादी नोटीस द्यायला पाहिजे होती की तुम्ही या, तुमचा जॉब घ्यायचा आहे. आणि माझा जॉब नसेल तर तो तपास कसा पूर्ण होईल साहेब? हो ना साहेब. हां, एकही गोष्ट 6 ते 31 तारखेपर्यंत साहेब यांनी लेटर फेकून द्या, ते काय अडचणी आहेत, ते काय म्हणतात, ते एकही गोष्ट साहेबांना
फोन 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 कोणाचा आहे? फोन कोणाचा आहे? पोलीस SPचा फोन आहे.
त्याच्यानंतर मला सांगा तुम्ही. हां, नाही देतो देतो साहेब, मी सगळं रायटिंगमध्ये व्यवस्थित देतो, त्याची उसी घेतो माझ्याकडं आणि मला त्याच्या इन्व्हेस्टिगेशनची खूप गरज आहे, कारण ते समाजाला कळलं पाहिजे की हे पोलीस स्टेशनमधले लोक काय करत होते.
4 रुपये, 4
आम्ही आता तुम्ही सगळे काम करतायत, आम्ही पाठीमागं पण तुमची मागणी केली होती साहेब या तपासात आम्ही तुम्हाला, बरोबर आहे का?
करू नका म्हणून.
म्हणजे आमचं जे जे कर्तव्यनिष्ठ आहेत लोक, आम्ही त्यांना सुद्धा असं म्हणत नाहीत की तुम्ही काम करत नाहीत म्हणून. तुम्ही सगळे
लावू नको, लावू नको, लावू
बरोबर.
कुठून?
तुम्ही नाही ना, पण या घात केला त्यांनी ना, आता काय मनावर घेऊन तरी काय करतो? त्यांनी सगळं संपवून टाकलंय, आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, तर त्यांना बोलून तरी काय उपयोग? मिळत असतं तर आपण भांडलो असतो.
आलाय, आलाय.
हां हां हां, ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.